नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 6 जानेवारी 2025. आज दुपारी तुरीच्या दरात पुन्हा झपाट्याने बदल निर्माण होऊन जालना या ठिकाणी 8600 रुपयाचा तुरीला दर मिळालेला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव तुरीला, पहा मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जालना. तुरीला आवक आलेली आहे काळी तूर व आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8600 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा. तुरीला आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7500 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सोलापूर. सोलापूर या ठिकाणी लाल तुरीला आवक आलेली आहे 332 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7305 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. तुरीला आवक आलेली आहे 3040 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7536 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. लाल तुरीला आवक आलेली आहे 1879 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला जालना या ठिकाणी 7531 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. तुरीला आवक आलेली आहे 579 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7175 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 205 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7075 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. तुरीला आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये.